महसूल राज्य कर्मचारी संघटनेचा लेखणी बंद आंदोलनाचा आज चौथा दिवस. तहसील कार्यालयात तहसीलचा कामाविना ठप्प, तर नागरिकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा तहसीलदार यांचा प्रयत्न. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील तहसील कार्यालयातील महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना शाखा नांदेड महसूल कर्मचारी यांचे शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या विविध मागण्या अनुषंगाने पंधरा जुलैपासून बेमुदत संप चालू असून येथील कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन पुकारले असून त्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस. तहसील कार्यालयात महसूल कर्मचाऱ्याविना तहसील ओस पडल्यासारखे झाले असून नागरिकांचे कामाविना प्रचंड हाल होत आहेत. तरी देखील तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांनी त्यांचे सहकारी नायब तहसीलदार व काही संगणक ऑपरेटर यांना सोबत घेऊन संप काळात कार्यालयात कामासाठी येणाऱ्या नागरिकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीत आहेत. विद्यार्थी लाडकी बहीण, आता तर लाडका भाऊ पण आला आहे, त्यांचेही काम सुरू झाले असून कोणत्याही नागरिकांचे संपात काम रुकणार नाही, असेही तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी सांगितले. तर संपाविषयी आज मंत्रालयात महसूल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक चालू असून लवकर काही निर्णय होऊन संप सुटेल असा विश्वासही संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
मॅडम, चौथा दिवस आहे संपाचा. नागरिक भयानक परेशान होते. कुठलेच प्रमाणपत्र मिळायला तयार नाहीत, कोणाचं काम व्हायला तयार नाही, एक कर्मचारी नाही तिथं.
लिहा त्याच्यावर एक तलाठी साहेबांना लिहायचं ठेवायचं ते लिहा. सांगता तुम्ही सांगा तुम्ही सांगूया आम्हाला बोलू
फोटो टाकते मी त्यांना हे.
अशा पद्धतीने चालू आहे, पण आता ते आहे थोडी गैरसोय व्हायला लागली लोकांची पण.
Maharashtra Police News चोवीससाठी मराठवाडा विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.